नमस्कार, मी रियाज मुजावर, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज अकलूज शहरामधील संजय नगर येथे लोकशाहीर श्री अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करण्यात आली. त्यावेळी उपस्थित असणारे मान्यवर भारतीय जनता पार्टीचे अकलूज शहराध्यक्ष माननीय महादेवजी कावळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे माळेवाडी शाखा प्रमुख माननीय नवनाथ साठे, दिल्ली प्रभारी डॉक्टर निलेश ननवरे, महेश शिंदे शहराध्यक्ष बाजार तळ अकलूज, नवनाथ साठे माळेवाडी शहराध्यक्ष, सुधाकर गायकवाड उपाध्यक्ष, माळीनगर शहराध्यक्ष संतोष कारंडे, लखन साठे, अक्षय साठे, सुधाकर गायकवाड, नाना महानगर, हनुमंत लोखंडे, पप्पू सावंत, शंकरदादा चव्हाण. या कार्यक्रमात समाज बांधव व मित्रपरिवार देखील उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News Solapur जिल्हा प्रतिनिधी श्रेयस पवार, अकलूज यांनी.
संजयनगरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न, ज्यांच्या लेखणीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा विदेशामध्ये गेला, ज्यांनी बहुजनांचे, गोरगरीब वंचित घटकाचे प्रश्न, त्यांच्या वेदना त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या साहित्यातून लोकांपर्यंत पोचवल्या, असे महापुरुष लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या माळीनग माळेवाडीमध्ये आमचे मार्गदर्शक महादेवजी कवळे साहेब शहराध्यक्ष, अकलूज शहराध्यक्ष, तसेच निलेश ननवरे साहेब व या जयंतीचं आयोजन केलेले आमचे नवनाथजी साठे असू देत, चव्हाण साहेब असू देत व इतर तुमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जयंती साजरी केली, विचारांची जयंती साजरी केली, त्याबद्दल आमच्या सहकाऱ्यांचे व भारतीय जनता पार्टीचे मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.